दर्शनासाठी शुल्क घेऊन भाविकाची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके. पंढरपूर दिनांक चार जानेवारी रोजी कुणाल दीपक घरत, राहणार बिलालपाडा, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हे भाविक आपल्या कुटुंबासह सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनाकरता आले होते. त्यावेळी त्यांच्याकडून दर्शनासाठी शुल्क म्हणून अकरा हजार रुपये घेऊन भाविकाची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. संबंधित भाविक हे लवकर दर्शन घेणे कामी मंदिर परिसरात विचारपूस करत असताना मंदिराजवळ उभा राहिलेल्या लोकांनी देवाचे दर्शन घेण्याकरता किमान सात ते आठ तास लागतील असे सांगितले. दर्शनाकरता पास मिळतो अगर कसे याबाबत चौकशी करत असताना चिंतामणी उर्फ मुकुंद मोहन उत्पात, पंढरपूर या इसामाने मी मंदिरात पुजारी आहे, तुमचे देवाचे दर्शन रांगेत न थांबता लवकरात लवकर घडवून आणतो असे सांगून पैसे द्यावे लागतील. पाच हजार रुपयाची मंदिर समितीची पावती देतो व सहा हजार रुपये मला द्यावे लागतात असे सांगून रोख रक्कम रुपये अकरा हजार स्वीकारले. त्यानंतर तुकाराम भवन येथील देणगी कार्यालयात जाऊन पाच हजार एक रुपयांची भाविकांच्या नावे देणगी पावती करून संबंधित भाविकाला दिली. त्यानंतर मंदिराच्या उत्तर दरवाजातून प्रवेश करत असताना तेथील पोलीस अधिकारी सपोनी नितीन घोळकर यांनी चौकशी केली असता देवदर्शन करून देण्याच्या नावाने आर्थिक फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित उत्पाद नावाचे.